स्वाभिमानी शेतकरी संघटना दूध दराच्या आंदोलनाची सुरुवात सोलापूर जिल्ह्यातून करणार असल्याचं संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी अकलूज इथं म्हटलं.
महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. दुधाचा उत्पादन खर्च अधिक आणि उत्पन्न कमी असल्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. यावर सरकारनं 5 रुपये अनुदानाची घोषणा केली, पण ते अनुदान सहकारी दूध संघांना असणार आहे. महाराष्ट्रातील 70% दूध खाजगी दूध संघांना जातं. मग सरकारच्या या अनुदानाचा काय फायदा होणार? दूध उत्पादकांना न्याय देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना दूध दराचं आंदोलन तीव्र करणार असून राज्यातील या आंदोलनाची सुरुवात सोलापूर जिल्ह्यातून करणार असल्याची घोषणा संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी अकलूज इथं केली.
संघटनांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे प्रतिनिधी यांची आमची माळशिरसच्या विश्रामगृहावर बैठक झाली आणि दूध उत्पादक शेतकरी आज मरणाच्या दारात उभा असताना सरकार मात्र ढिम्मपणे या सगळ्या गोष्टी बघत आहे. सहकारी संघाला दूध घालणाऱ्या लोकांना यांनी 5 रुपये अनुदानाची घोषणा केली, परंतु खाजगी दूध संघाला मोठ्या प्रमाणात शेतकरी दूध घालतात, त्या शेतकऱ्यांचं काय? आज दूध धंदा कोलमडण्याच्या परिस्थितीत आहे. त्यामुळे आम्ही सगळे लोक एका ठिकाणी आलो आणि दुधाच्या प्रश्नावर आक्रमक आंदोलन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी आज आम्ही माळशिरसच्या या विश्रामगृहाच्या बैठकीत घेतलेला आहे. सरकारनं जर का तातडीनं 34 रुपये दर आणि पशुखाद्याचे दर नियंत्रित केले नाही आणि 5 रुपये सरसकट अनुदान सगळ्या दूध उत्पादकांना दिलं नाही, तर मग मात्र या सोलापूर जिल्ह्यामध्ये या 2-4 दिवसामध्ये आक्रमक आंदोलनाला सुरुवात होणार आहे.
आंदोलनाचं नेमकं स्वरूप कसं असेल?
आंदोलनाचं स्वरूप आता सगळे एकदा बसून पुन्हा एकदा आम्ही ठरवू, पण आक्रमक आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागणार.
यावेळी खंडकरी शेतकरी संघटनेचे सोमनाथ वाघमोडे, भानुदास सालगुडे पाटील, पांडुरंग वाघमोडे, विष्णू गोरड, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष अजित बोरकर, समाधान फाटे, सचिन पाटील, तानाजी बागल, किशोर सुळ, रमेश पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत क्रांती शेतकरी संघटना, खंडकरी शेतकरी संघटना आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या एकजुटीचा
विजय असो. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. दुधाला 34 रुपये दर मिळालाच पाहिजे. दुधाला 34 रुपये दर मिळालाच पाहिजे.